Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीच्या तोंडावर मुदखेड काँग्रेसला मोठा धक्का. उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांचा भाजपामध्ये प्रवेश. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुदखेड शहरात काँग्रेस पक्षाला मोठा राजकीय धक्का बसला आहे. शहराचे काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आणि विद्यमान उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि नुकतेच भाजपामध्ये दाखल झालेले खासदार अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पडला आहे. काँग्रेसचे निष्ठावान सैनिक आणि उपनगराध्यक्ष म्हणून ओळखले जाणारे लक्ष्मणराव देवदे यांचा भाजप प्रवेशामुळे मुदखेड शहरातील काँग्रेसच्या गडाला मोठे खिंडार पडल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देवदे यांचा भाजप प्रवेश काँग्रेससाठी निश्चितच चिंतेची बाब आहे. माजी सैनिकांचा काँग्रेसला रामराव. लक्ष्मणराव देवदे हे काँग्रेस पक्षाशी दीर्घकाळ जोडलेले होते. उपनगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून त्यांनी शहराच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्या पक्षांतरामुळे मुदखेड शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. भाजप प्रवेशवेळी खासदार अशोक चव्हाण यांनी देवदे यांचे पक्षात स्वागत केले. राजकीय वर्तुळात देवदे यांच्या भाजप प्रवेशामुळे मुदखेड नगरपालिकेत काँग्रेसची ताकद कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेड जिल्ह्यातील अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते पक्ष सोडण्याचे सूत्र सुरू झाल्याचे बोलले जात आहे. या पक्ष प्रवेशात सैनिक फेडरेशन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, ज्ञानेश्वर टुमने, प्रभू घोंगडे, सुनील चौदंते, देवीदास कोडामंगल, विकास बलफेवाड, चंद्रकांत तेलंग, शेख फारुख, चांद साहब, साहेबराव वने, शशिकांत मोडवान, राजाराम हळदे, साईनाथ राठोड, महादू चमकोरे यांचाही समावेश आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मुदखेड शहराचे माजी नगर उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे तथा सैनिक फाउंडेशनचे मराठवाडा अध्यक्ष यांनी आज नुकतंच भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया घेऊन टाकू. सर, आपण भाजपामध्ये प्रवेश केल्याचं कारण, भाजपामध्ये प्रवेश करण्याचं कारण काय?
सर्वप्रथम माननीय माजी मुख्यमंत्री श्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असून या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आमचे मार्गदर्शक गोविंदराव पाटील शिंदे नागेलीकर साहेब, BR Kadam काका, आमच्या मुदखेड नगरपालिकेचे माझे जुने सहकारी माधव कदम, मुदखेड शहर अध्यक्ष रामसिंग चव्हाण, माझ्या सैनिक सेवेतील आमच्या मुदखेड तालुक्याचे सर्व सैनिक संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते व माझ्यासोबत आलेले पक्षात प्रवेश केलेले आमच्या प्रभाग क्रमांक 1 व गावातील सर्व जाती धर्माचे लोक यांच्या सर्वांच्या आग्रहास्तव मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करण्याचं कारण का आहे? आपण काँग्रेस का सोडली?
मी ज्या पक्षात होतो त्या पक्षात त्याचे काही चुकीच्या पद्धतीने मी काही सांगून त्या पक्षाला किंवा इतर व्यक्तीला बदनाम करायचं नाही. मी मनाने अशोक चव्हाण साहेबाशी जुळून असल्यामुळे मी चव्हाण साहेबांना सांगून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
नाही, आपल्याला काही लोक सांगत आहे की आपल्याला काही धमकी दिली का, असं आहे काय?
नाही, चुकीचं आहे. धमकी वगैरे काही कोणी दिलेली नसून मला राजकारणात चव्हाण साहेबांनी घडवलं. मी वेळोवेळी त्यांचे उपकार कधी विसरू शकत नाही, म्हणून मी BJPमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे.
आगामी काळा निवडणूकमध्ये आपण कोणत्या नगराध्यक्षसाठी काय नगरसेवकसाठी उभं राहणार?
वार्डातील व गावातील जनता, भारतीय जनता पार्टीचे जे ज्येष्ठ मंडळी व माननीय अशोकराव चव्हाण साहेब जी काही जबाबदारी देतील ती समर्थपणे हे करण्याची माझी पूर्ण तयारी आहे.
हा होते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. यांच्यासही सर्व माजी सैनिक व तथा यांचे वार्डातले नागरिक. Deccan Savera, Abdul Razak, Nanded.